तळेगाव_दशासर येथे पंधरा जानेवारीपासून शंकरपट हा पट नुसता पट नाही तर गावकऱ्यांसाठी मोठा उत्सव. विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला शंकरपट अमरावती जिल्ह्यातील तळेगाव_दशासर शेकडो वर्षांपासून कृषक सुधार मंडळाद्वारे आयोजित शंकरपटाला यावर्षी पंधरा जानेवारीपासून सुरुवात होत आहे. त्यामुळे या उत्सवात सहभागी होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी सज्ज झाले आहे. हा शंकरपट स्वर्गीय बापूसाहेब देशमुख यांनी सुरू केला होता. शंकरपट हा शेतकरी व गावकऱ्यांसाठी अतिशय मोठा उत्सव असल्याने येत्या पंधरा जानेवारीपासून शंकरपटाला बघण्यासाठी महाराष्ट्रातून दूरदूरून लोक येत असतात. त्यामुळे येथील मोठमोठ्या प्रमाणात चालना मिळते. शर्यतीच्या धावपट्टीच्या बाजूने विशिष्ट अंतरावरील दोन खांब असतात व त्याला धागा बांधलेला असतो. पहिला धागा तोडला की घड्याळ सुरू होते, दुसरा विजयी ठरतो. या शंकरपटासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून बैलजोड्या आणून या स्पर्धेत खेळवल्या जातात. तळेगाव_दशासरचा हा पट नुसता पट नाही तर गावकऱ्यांसाठी मोठा उत्सव असतो. या निमित्ताने पटाच्या भव्य मैदानात मोठी यात्रा सु- सुद्धा भरत असते. त्याचबरोबर या ठिकाणी कृषी प्रदर्शनी, विविध शेती उपयोगी साहित्य विक्रीला येतात. शेतीला लागणारे लाकडाचे फाटे, बैलाचे दोर, बैलाच्या गळ्याची टीनमणी, लेकराची खेळणी, विशेष म्हणजे या शंकरपटात असलेला खमंग असा चिवडा या ठिकाणी यात्रेत खूप फेमस आहे. हा चिवडा खायला लोक दूर दूरून येतात. शंकरपटातील शेतकऱ्यांना लागणारे सर्व शेतीचे साहित्य शंकरपटात उपलब्ध असतात. तसेच शंकरपट आयोजकांकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. Bureau reporter Suyog Thakare, Navswarajya news प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.